हाय फ्रेंड्स, welcome आहे सर्वांचं Divyanjali kitchen चॅनलमध्ये. आणि कशा आहात तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मी तर मजेत आहे. बटाटे, कांदे, मिरची, कोथिंबीर हे सर्व तर घेतलं मी, पण मला समजत नाही काय बनवू. तर चला आयडिया आली आणि फटाफट बनवलं. काय बनवलं ते तर माहितीच नाही. तर सांगा तुम्ही पण जिंका मी काय बनवत आहे. पूर्ण व्हिडिओ बघा आणि लास्टमध्ये तुम्ही सांगा मला मी काय बनवत आहे. आणि subscribe पण करा आणि लाईक पण करा आणि फुल व्हिडिओ पण वॉच करा. आणि Divyanjali Kitchenचं चॅनल नवीन वॉच करत असाल तर subscribe करायला विसरू नका. मी कांदा घेतला होता आणि कांद्याला एकदम छान प्रकाराने क्लीन करून घेतला होता. त्यानंतर मी त्याला मस्त बारीक कापून घेतला होता. मला काय माहिती काय नफरत आहे कांद्यासोबत, मला फार <laughs> रडूच येतं ते कांदे कापते तेव्हा. तर पाहिलं तुम्ही अशा प्रकाराने कांदे कापायचे सर्व. त्यानंतर मी बटाटे घेतले, बटाट्यांना पण छान प्रकाराने क्लीन करून घ्यायचे. क्लीन केल्यानंतर त्यांना पण पुढे बघू शकता मी कसे कापलेत. आणि आई मला तर वाटतं तुम्हाला समजलं असेल मी काय बनवत आहे. तर मी बनवत आहे भजी. भजी ऑलमोस्ट सर्वांना आवडते आणि ब्रेकफास्टला पण खातात फार जण. आणि बटाट्यांना पण क्लीन केल्या केल्यानंतर एकदम बारीक कापायचे, एकदम बारीक म्हणजे खूप जण ते मशीन असतं त्याच्याने पण करतात, पण मी हातानेच कापते. त्यानंतर आपण मिरची पण घ्यायची, मिरचीला पण कापून घ्यायचं. आणि हे आपले कांदे असतात ना, त्यांना एकदम असे मोकळे करायचे, त्यांना ते जॉईन असतात ना त्यांना क्ली म्हणजे असे वेगवेगळे करून घ्यायचे. त्यानंतर आपण ट बटाटे पण कापले. आता राहिलं आपली मिरची, मिरची पण कापायची बारीक किंवा लांब, दोघीमधून एक. मी लांब कापली होती मिरची. आणि भजी कोणाकोणाला आवडते? मला तर फार आवडते. पकोडे पण बोलतात आपण त्याला एक प्रकारे. तर आता मी मिरची पण कापली होती ना, त्यानंतर मी बेसन घेतलं होतं. बेसन पीठ आपल्याला किती भजी बनवायची त्याच्यावर असतं ते. आपण तितकं घेतलं, त्यानंतर नमक टाकलं, त्याच्यामध्ये अजवाईन घेतली, अजवाईनला चांगली चुरून घेतली, ती अजवाईन टाकली. त्यानंतर आपण जिरं पण टाकलं. जिरं टाकल्यानंतर साईडला ठेवायचं ते सामान. त्यानंतर त्याच्यामध्ये नॉर्मल हळद, एकदम नॉर्मल हळद टाकायचीच नाही असं समजा म्हणजे. तर आणि त्यानंतर पाणी टाकायचं आणि त्याला एकदम छान प्रकारे मिक्स करत राहायचं. पाणी टाकल्यानंतर त्याला घोटत राहायचं. घोटल्यानंतर ते चांगल्या प्रकाराने मिक्स होतं. आणि पीठ थोडं जास्त पाहिजे आणि कांदे वगैरे ते मटेरियल असतं आपलं ते कमी पण राहिलं काय प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही पुढे जाऊन माझं बघू शकतात. आणि मम्मी एका साईडला तूप क काढत होती, त्याच्यामुळे ते मम्मी पण येते त्याच्यामध्ये. तर बघा अशा प्रकारे केला. मी गॅस ऑन केला, पातेली ठेव हे ठेवलं, गरम तेल वगैरे ठेवलं. त्याच्यामुळे मग नंतर मी भजी काढायला सुरुवात केली, कारण की पप्पाला ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे पप्पांना घाई होत होती, त्याच्यामुळे फटाफट काढले. पप्पा तर चेक करत होते की भज्या कशा काढल्यात माझ्या दीपूने काय माहिती. तर पप्पांना भजी आवडली आणि पप्पा आणखी मागत होते. फटाफट मी भजी काढली. थोडं गॅस कमी याच्यावर असताना त्या कुरकुरीत जास्त होतात आणि फास्टवर केलं थोडं फास्टमध्ये ते लाल वगैरे होऊन जातात, त्याच्यामुळे कमी गॅसवर काढलं तर बेस्ट आहे.
आणि एकदम छान प्रकारे भजी काढायचे. त्यानंतर मस्त मम्मी पप्पा सर्वांना द्यायचे खायला. त्यांच्याकडनं विचारायचं कसे लागली भजी, तर छानच सांगतात, कारण की आपण छान बनवतो. पप्पांना मी भजीसोबत एक कैन्याची भाकर पण दिली होती. पप्पांना आवडते कैन्याची भाकर, त्याच्यावर मस्त लसूणची चटणी टाकायची आणि खायची. तर बघू शकता आता मी प्लेट डेकोरेट दाखवते, I mean म्हणजे भजी. बघा अशा प्रकारे मी सर्व भजी काढले होते, कांदा भजी, मिरची भजी आणि बटाटो भजी. कसे आले नक्की कमेंट करून सांगा आणि subscribe करायला विसरू नका. Like and share my channel. Bye, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाय.